फायनली आज तो योग आला. श्रीकृष्णाचं लीलास्थान असणाऱ्या वृंदावनाविषयी तुम्हा सगळ्यांना माहिती असेलच. जर मी म्हटलं की असंच मिनी वृंदावन पालघर वाडा येथे आहे, तर हो, गोवर्धन इको व्हिलेज. तर मुंबईपासून दोन ते अडीच तासांवर हे आहे आणि मुंबईच्या या धकाधकीच्या जीवनात तुम्ही इथे कुटुंबासहित येऊन निवांत बसू शकता आणि राधा आणि कृष्णाच्या या भक्तिमय वातावरणात लीन होऊ शकता. तर तुम्हाला इथे येण्यासाठी वेस्टर्न लाईनचं बोईसर रेल्वे स्टेशन हे अगदी जवळ आहे. तुम्ही पालघर स्टेशनपासून सुद्धा येऊ शकता आणि पालघर बस स्टँडपासून तुम्हाला बसेस अवेलेबल आहेत आणि त्या तुम्हाला डायरेक्ट गोवर्धन इको व्हिलेजला सुद्धा सोडतात. तर इथे कसं यायचं आहे, इथे ॲक्टिव्हिटी काय आहेत, इथे फूड क्वालिटी काय आहे, प्रसादाचा टायमिंग काय आहे, यमुना घाटातली आरती किती वाजता होते, तुम्ही डे व्हिजिट कसं करू शकता, याचं पूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि
आपण गालतऱ्याला जायला निघालेलो आहोत. दहा मिनिटं झालेले आहेत. आता जाताना आपल्याला एक तास दाखवतोय. तर चला, मध्ये मध्ये मी तुम्हाला आपण कसं जायचं आहे आणि रोड कसा आहे हे सर्व डिटेल शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. राधे राधे.
तर आपण जर शहापूरवरून आलात म्हणजे अघई शहापूर रोडवर, तर आपल्याला शिरीषपाड्यावरून तर शिरीषपाड्यावरून आपण लेफ्ट घेऊन गातेस खानिवली हा जो रोड आहे त्या रोडने आलेलो आहोत. आता पाहूया किती वेळ लागतो.
तर आपण खानिवली स्टॉपवर आलेलो आहोत आणि खानिवलीवरून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे.
पासनं वीस किलोमीटर एवढं अंतर आपल्या मॅपमध्ये आता दाखवत आहे. तर खानिवलीवरून आपण राईट टर्न घेतल्यावर वीस किलोमीटर एवढं अंतर दाखवतं. आणि तर ही पहा, ही बोरांड्याची नदी आहे. आणि तर गोऱ्यावरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि वीस मिनिटाचं अंतर दाखवतं.
तर आपण गोवर्धन इको व्हिलेज इथे आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता कार पार्किंगसाठी अगदी मोठी जागा आहे आणि एका साईडला बाईक पार्किंगसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा आहे. तर सुट्टीच्या दिवशी अगदी खूप गर्दी अशी इथे असते. एंट्री केल्यावर आपल्याला लगेच गोवर्धन रोपवाटिका लागते. तर या रोपवाटिकेमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे फुलांचे शोचे असे सर्व रोपं मिळतील. पे करून तुम्ही इथे ते घेऊ शकता. अगदी लगेचच तुम्हाला गोवर्धन अन्नक्षेत्र लागतं. तर हे ललिता भवन म्हणून आहे आणि इथे तुम्हाला फ्री प्रसाद मिळतो. तर याचा टायमिंग आहे साडेबारा ते अडीच. तर आम्हाला आम्ही त्याच वेळात गेल्यामुळं आम्हाला तिथे लगेच वरण भात, चपाती आणि भाजी असं होतं. अगदी सात्विक छान असं जेवण असतं आणि खूपच चविष्ट असतं. तर ते जेवण करून झाल्यावर आम्ही इथे तुम्ही पाहू शकता, तर इथे हे त्यांनी असे पोस्टर लावलेले आहेत. तर तिथे तुम्ही का कशा प्रकारे यांचं गोवर्धन गोशाळा आहे आणि कशा प्रकारे हे यांचं काम असतं किंवा कुठे कुठे हे लोक सेवा देतात, तर त्याचं सर्व पोस्टर असे लावलेले आहेत. तर ही पहा साऊ हाय करते. खूप ऊन लागल्यामुळे तिला कंटाळा आलेला आहे आणि मुलांची चिडचिड होतेच, कारण आम्ही भर उन्हामध्येच आलेलो आहोत. तर इथेही इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि अगदी छान असं यांचा प्रोजेक्ट आहे. चला तर तिथून आम्ही आता मंदिराकडे चाललेलो आहोत. तर हे मद अगदी डोंगराच्या कुशीमध्ये छान असं वसलेलं आहे. तर मदन मोहन यांचं हे मंदिर आहे. मदन मोहन सखी ललिता आणि राधादेवी यांचं हे मंदिर आहे. तर दुपारच्या वेळात मंदिर बंद होतं. दोन बारा ते चार वाजेपर्यंत मंदिर बंद असतं. आता हे कीर्तन मंडप आहे आणि इथे अगदी सर्व लोक भजनामध्ये लीन होऊन जातात आणि खूप गर्दीसुद्धा असते. आता दुपारच्या वेळात गर्दी कमी होती. तर तिथे आल पुढे आल्यावर आम्ही मंदिरात दर्शन घ्यायला, मंदिर बंद होतं पण आम्ही तिकडे एक प्रदक्षिणा करून मग आलेलो आहोत. मंदिर अगदी खूप छान असं आहे. शंभर फूट उंच असं हे मंदिर आहे. तर तुम्ही सुद्धा येणार असलात तर मंदिराचा टायमिंग पाहून या. अगदी बाराच्या आतमध्ये या, म्हणजे तुम्हाला अगदी छान असं दर्शन होईल. आम्ही पूर्ण दिवसभर थांबणार होतो म्हणून आम्ही या वेळामध्ये आता बाकी मंदिरामध्ये मध्ये जे मंदिरं आहेत तर ती आम्ही परिक्रमा करणार आहोत आणि पुन्हा मंदिरासाठी मंदिरामध्ये दर्शनासाठी येणार आहोत.
काढायला लागेल उगाच.
तर तुम्ही पाहू शकता मंदिर अगदी वृंदावनमध्ये जसं आहे तशाच प्रकारे तशाच धाटणीचं हे बनवलेलं आहे आणि अगदी डोंगराच्या कुशीमध्ये असं हे वसलेलं आहे आणि खूप छान असं आहे. तर मंदिर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा मूर्ती आहेत. पुढे आल्यावर इथे हे फॉरेस्ट लागतं, म्हणजे यांचं पूर्ण जे हे आहे. तर इथेच हे लोक फॉरेस्टमध्ये जे काही पिकवतात, काय करतात, तर ते सुद्धा त्यांनी सेलला असं ठेवलं जातं. म्हणजे हे जे रोपं बनवलेले आहेत ती सुद्धा अशाच प्रकारे त्यांनी बनवलेली आहेत. तर तुम्ही एंट्री केल्यावर लगेच तुम्हाला अशा प्रकारे कृष्ण आणि राधा यांच्या ज्या काही क्रीडा किंवा लीला आहेत तर त्यांचे असे स्टॅच्यू लावलेले आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता. तर इथे हा जो मॅप आहे त्या मॅपमध्ये तुम्हाला पूर्ण कसं फिरायचं, कुठे जायचं, काय ह्याचं सर्व डिटेल दिलेलं आहे. तर इथे हे मथुराचं सर्व काही हे आहे. तर आल्याबरोबर तुम्हाला भूतेश्वर महादेव मंदिर लागतं आणि त्यानंतर तुम्हाला कृष्णाच्या ज्या ज्या काही लीला आहेत तर त्यांचे असे स्टॅच्यू आहेत. तर इथेही असे छान सुंदर कलरफुल मासे आहेत, तुम्ही फिरताना पाहू शकता. खूप सुंदर असा हा नजारा आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी अगदी कुटुंबासमवेत येऊन छान असं निवांत बसू शकता किंवा देवांच्या नामस्मरण करू शकता आणि कुटुंबासमवेत वेळसुद्धा घालू शकता. तर इथे श्रीकृष्ण गोपिकांसमवेत रासलीला करत आहेत. असं सुंदर हे निसर्गरम्य ठिकाण आहे.
चौरासी खंबा.
तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि नक्की या.
तर हे पहा, इथे तुम्हाला हे डिटेल
तर
तर
दिलेलं आहे
गोवर्धन इको
पुढे आल्यावर तुम्हाला
आणि अशा प्रकारे हा
विलेजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
अगदी छान असे सर्व स्टॅच्यू पाहायला मिळतील.
दिलेला आहे.
तर हे
तर तुम्हाला
तर इथे मोठा
वृंदावन बाराशे पन्नास किलोमीटर आहे.
इथे यायला काही फी आहे का? तर नाही. मिनी वृंदावनमध्ये तुम्हाला
स्पॉट
गोवर्धन इको विलेजलाच
प्रवेश शुल्क नाही
दिलेले आहे. त्यांचे
अगदी मिनी
आहे, तुम्हाला
छान असे
वृंदावन असं सुद्धा
एंट्री
हे पहा इथे
म्हणतात.
फ्री आहे.
तर या गोवर्धन इको विलेजला
तर आणि अगदी हे वृंदावन
वसुदेव आणि
भेट देण्यासाठी
म्हणजे वृंदावनचं रेप्लिका
कृष्ण.
सर्वोत्तम काळ म्हणजे ऑक्टोंबर ते मार्च, म्हणजे हिवाळ्याचा काळ.
आहे. तर खूप सारी ग्रीनरी आणि सात्विक शाकाहारी जेवण. तर काही तुम्ही जर इथे स्टेसाठी येणार असाल तर
तर येथील हवामान अगदी आल्हाददायक असतं, म्हणजे फिरण्यासाठी सुद्धा तुम्हाला अगदी छान असं होतं.
तुम्हाला त्याचं बुकिंग करावं लागेल आणि गोवर्धन इको व्हिलेज या नावाने त्यांची वेबसाईट आहे, तर त्याच्यावर तुम्हाला बुकिंग नंबर आणि कॉन्टॅक्टसुद्धा दिलेला आहे.
कारण काय होतं ना, उन्हाळ्याच्यामध्ये उन्हाळ्याचा तडका खूप लागतो आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला फिरायला सुद्धा त्रास होऊ शकतो. म्हणजे आम्ही उन्हाळ्यातच गेलेलो असल्यामुळं तुम्हाला मी हे सजेस्ट करेन की तुम्ही या वेळामध्ये या.
तर इथे तुम्हाला अगदी गेस्ट ॲक्टिव्हिटीचा आनंद घेऊ शकता.
आणि याच काळामध्ये होळी आणि जन्माष्टमीचे सारखे सणसुद्धा इथे येतात, त्यामुळे आपला आध्यात्मिक अनुभवसुद्धा वाढतो.
खूप साऱ्या योगा, स्विमिंग किंवा रोजच्या ज्या आरती आहेत म्हणजे गोवर्धन आरती, यमुना आरती, तर यांचा टायमिंग कसा आहे, तर बाकी सर्व तुम्हाला हे पाहायला मिळेल.
तर वृंदावनाचा अर्थ क काय आहे? तर तुळशीचे वन, म्हणजे एक पवित्र तुळशीची वनस्पती आहे, ज्याने पाने आणि फुले कृष्णाला त्याचे भक्त अर्पण करत असतात.
तर गोवर्धन आरती संध्याकाळी सहा वाजता होते आणि यमुना आरती सहा वीसला होते. तर इथे जेवणाचं सुद्धा छान असं हे आहे.
आणि वन आणि समुदायाची भूमी याचा असा अर्थ आहे. तर मिनी वृंदावनमध्ये तुम्हाला किती एंट्री फ्री आहे का?
तुम्हाला या सात्विक भोजनाबरोबरच अगदी वेगळं जर खायचं असेल तर इथे कॅफेटेरियासुद्धा आहे आणि तिथे तुम्ही पे करून स्नॅक्स वगैरे सुद्धा घेऊ शकता.
तर नाही, तुम्हाला इथे फ्री एंट्री आहे. इथे तुम्हाला कोणताही चार्जेस द्यावे लागत नाहीत.
तर हे सकाळी साडेचार वाजता ओपन
तर इथे तुम्हाला
हे पहा, इथे कालिया घाट
होतं आणि साडेसातला
फक्त
आहे.
बंद होतं आणि तुम्हाला प्रसादाचा टायमिंग
तर हे सुद्धा दृश्य किती लोभस आहे तुम्ही पाहू
मनसोक्त तुम्ही कृष्णाच्या
साडेबारा ते
शकता
आणि राधाच्या ज्या
अडीच आहे.
आणि
तर इथे हा
लीलया
सुंदर असा आहे.
कालिया घाट
लीला केलेल्या आहेत त्यांनी,
आता पाऊस पडून गेल्या
उभारलेला आहे. तुम्ही
तर त्या तुम्ही
गेल्यामुळं
पाहू शकता
अगदी
इथे थोडंसं आता
किती लोभसवाणं हे
छान असा पाहू शकता.
क्लिनिंगचं काम त्यांचं
तर इथे हे कालिया
दृश्य आहे.
सुरू आहे.
घाट आहे, कालिया मर्दन.
म्हणजे आपण अगदी त्या
तर
हे पहा,
ठिकाणी
तुम्ही पाहू शकता किती
अगदी मनाला
जाऊन आल्याचा भास आपल्याला होतो
लोभस आहे. आणि
भावतं अशा
आणि
हे असं पाहूनच तुम्हाला
प्रकारे हे स्टॅच्यू बनवलेले
असे हे स्टॅच्यू
अगदी वृंदावनात
आहेत आणि
बघतानाच आपल्याला तिथे
गेल्याचा
खूप सुंदर आहे.
क्षणभर स्तब्ध
भास होईल. अगदी एवढं
अगदी आपण वृंदावनात गेल्याचा
झाल्यासारखं होतं की किती सुंदर
सुंदर असं हे
फील आपल्याला
असं हे बनवलेलं
त्यांनी बनवलेलं
इथे सर्व
आहे.
आहे.
हा माहोल बघून येतो.
तुम्ही पाहू शकता किती छान आहे. तर इथे श्री श्री राधा
तर इथे हे श्री
श्री राधा मदन मोहन
मदन
राधा मदन मोहन
यांचं मंदिर आहे
यांचं मंदिर आहे.
यांचं मंदिर आहे
आणि हे सुद्धा
तर अगदी
आणि तुम्ही पाहू शकता
जसं
वृंदावनात जशा प्रकारे
किती सुंदर असं हे मंदिर बनवलेलं आहे.
वृंदावनमध्ये आहे त्याच प्रकारे बनवलेलं आहे. तर मंदिर पाहून तुम्हाला समजलंच असेल की किती सुंदर आहे.
खूप सुंदर आहे. आणि
तर कृष्णाने गोपियांचं वस्त्रहरण केलेलं असतं आणि हे वस्त्र किती सुंदर असे टांगलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कृष्ण अगदी नटखट की मी काही केलेलंच नाही या याच्यामध्ये अगदी झाडावर जाऊन बसलेला आहे. खूपच सुंदर असं हे लोभस दृश्य आहे आणि पाहूनच मन प्रफुल्लित होतं. तर पुढे बांके बिहारीचं मंदिर आहे. सर्व ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती अशा प्रकारे मिळेल. तर मी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी जेवढी जमेल तेवढी सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की या आणि याचा आनंद घ्या. तर श्रीकृष्णाने इंद्राच्या आक्रमणापासून वाचवण्यासाठी करंगळीवर सात दिवस गोवर्धन पर्वत उचलून घेतलेला आहे, तर ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर गिरिराज गोवर्धन इथे शृंगार आरती साडेसातला होते आणि संध्याकाळची आरती सहा वाजता होते. तर हे मंदिर सकाळी साडेचार वाजता ते साडेसातपर्यंत ओपन असतं. प्रसादाचा टायमिंग तुम्हाला साडेबारा ते अडीचपर्यंत आहे. आता इथे रूमची कॉस्ट कशी आहे, तर तुम्ही जसा रूम पाहणार तसं इथे तुमच्या याच्यावर डिपेंड आहे. आणि बुकिंग आणि कॉन्टॅक्टसाठी यांची वेबसाईट दिलेली आहे, तर त्या वेबसाईटवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं बुकिंग कन्फर्म करू शकता. तर इथे तुम्हाला गोवर्धन आरती मिळेल, ती सहा वाजता होते आणि यमुना आरती तुम्हाला सहा वीसला होते. तर हा सुद्धा एक सुंदर असा अनुभव आहे आणि तो तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे. सुंदरच असं हे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बलराम आणि कृष्णाचं स्नेह कसा आहे. प्रत्येक स्टॅच्यूमधून तुम्हाला काहीतरी शिकण्याचं म्हणजे शिकण्यासारखं असं मिळेल. अक्रूर जेव्हा कृष्ण आणि बलरामला मथुरेला घेऊन जात असतात तेव्हा गोपिका त्यांच्या रथाच्या समोर लोटांगण घालून त्यांना न नेण्यासाठी करत असतात की तुम्ही घेऊन जाऊ नका अशा असं. इथे ब्रह्मदेवांना भ्रमित करण्यासाठी कृष्णाने त्यांची अनेक नानाविध रूपं अशी हे केलेली आहेत. तर किती सुंदर आणि लोभस हे दृश्य दिसतं.
इथे ही आपली गोवर्धन इको व्हिलेजची पूर्ण परिक्रमा संपते आणि आपण पुन्हा मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. तर माझ्यासोबत तुमचंसुद्धा छान दर्शन व्हावं हा हेतू होता आणि दर्शनसुद्धा खूप छान झालेलं आहे आणि इथे सभामंडपामध्ये आम्ही बसलेलो आहोत. बाय रोडसुद्धा कसं यायचं आहे, ट्रेननी कसं यायचं आहे, इथे काय काय फॅसिलिटी आहे, आरती किती वाजता होते याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ लेट आल्याबद्दल क्षमस्व. Bye bye.